सो ही ज्वेलरी आहे ना, रिंग्स, नेकलेस आणि इयरिंग्स हे पण मी बनवलेले आहेत. तर मला सगळ्यात जास्त हा सेट आवडला. दुसरे पण भरपूर बनवले, पण हा आवडला म्हणून आत्ता सध्या हा वेअर केलेला आहे. तर आत्ता मीटिंगमध्ये मी जेवढं म्हणजे बांगड्या, कानातले, नेकलेस वगैरे बनवलेलं आहे ते सगळं आज दाखवणार आहे मीटिंगमध्ये सगळ्यांना, कारण की आज मीटिंग असलं की सगळ्यांचे पॅरेंट्स वगैरे येत आहेत, त्याच्यासाठी. तुम्हाला रबर बँड, हे मी एक एक व्हिडिओ पण बनवला होता रबर बँडवरती. ह्याच्यामध्ये ना मी भरपूर डिझाईन बनवलेल्या आहेत. म्हणजे ह्यातल्या काही डिझाईन आहेत ना त्या काही सेल पण झाल्यात, काही आहेत आता सध्या आहेत ना, मी तेवढं तुम्हाला दाखवते. ही आहे पूर्ण आत्ता तीन रबर आत्ता पण गेली ती मीटिंगमध्ये. आणि रिंग्स आहेत म्हणजे टॉप्स वगैरे आहेत ते पण गेलेले आहेत. आणि ह्या सिम्पल डिझाईन आहेत. अजून आपल्याला ना ह्याला फुल डेकोरेशन डिझाईन पण केलेले आहे, त्याची पण मी एक रील्स बनवलेली आहे, तर ती रील्स पण आपल्या इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे. आणि ही आहे छोट्याला टिकटॉक पिना. ह्याच्यामध्ये पण ना प्रत्येक म्हणजे हे पाच जोड आहेत, तर प्रत्येक ह्याची डिझाईन आहे ना ती प्रत्येक ह्याची वेगवेगळी डिझाईन आहे, बघू शकता. लावल्यावर खूप सुंदर दिसत आहेत आणि लहान मुलींना वगैरे तर खूप भारी दिसत आहेत. ह्याच्यामध्ये पण प्रत्येक ह्याची डिझाईन आहे ती वेगवेगळी आहे. सगळे ह्याच्या डिझाईन आहेत. मी सगळे म्हणजे एक एक डिझाईनच्या मी एक एक जोड बनवलेला आहे. सो एक डझन बनवले होते आपण, ह्याच्यामध्ये सहा डिझाईन झाल्यात. आणि आत्ता मिनी क्लचर, छोटाले क्लचर, ह्याला पण मी डिझाईन बनवलेली आहे. हे ज्यांना जे एक एक छोटं छोटं म्हणजे एक पिन असो, एक क्लचर असो, म्हणजे जो एक एक जोड आहे ना तर त्याच्यावर पूर्ण ह्याच्यावरती एक एक रील्स बनवली जाईल. म्हणजे काय होतं की आत्ता मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते तर लक्षात नाही राहणार की काय काय बनवलेलं आहे किंवा काय काय बघितलेलं आहे. तर कसं होतं की रील्स वगैरे बनवली तर मग आपल्या लक्षात येतं की हा म्हणजे दिसायला कसा दिसतो किंवा, आणि व्हिडिओमध्ये एवढी क्वालिटी पण नाही छान दिसत आहे, जशी की रील्समध्ये क्वालिटी वगैरे छान दिसते. सो हे झाले आहेत आपले क्लचर. आता आपण अगोदर क्लचर आणि रबर आहेत ते ठेवून घेऊयात आणि जे बाकीचं साहित्य आहे ना ते तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे.
आता अगोदर दाखवते बांगड्या. सो मी ह्या आता फक्त ट्रायल म्हणून थोड्याच बनवलेल्या आहेत. हा आहे एक जोड. ह्याच्यामध्ये ना कलर आणि डिझाईन आहेत त्या भरपूर भेटतील. हा सेट आहे, हा मी आत्ता वेअर केलता, म्हणजे ह्या साडीवरती मॅचिंग होत होता. सो मी हा अगोदरच बनवून ठेवलेला आहे. आणि हा पण एक जोड आहे. सो मी ह्याचा एक डेकोरेशनचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केला, म्हणजे कशा बनवायच्या किंवा कसं डेकोरेशन करायचं, तर ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी कालच अपलोड केलेला आहे. कशा बनवायच्या ते जर बघायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. हा पण आहे, हा पण अगोदरचाच आहे आणि आत्ता रिसेंटली बनवलेले आहेत मी ह्या चार बांगड्या. म्हणजे आपण अशा सिंगल पण यूज करू शकतो किंवा अशा दोन दोन पण, किंवा आपल्याला जर पूर्ण सेट जर बनवायचा असेल ना तर आपण असं सेट पण बनवू शकतो. आणि हा एक म्हणजे आता तीन चार जोड बनवलेले आहेत मी सध्या. खूप सुंदर दिसतात व्हिडिओपेक्षा क्वालिटी ना असे रिअलमध्ये क्वालिटी खूप सुंदर दिसते आणि कलर पण खूप सुंदर दिसत आहेत. तर ह्या झाल्या बांगड्या. आणि आता दाखवते नेकलेस आणि इयरिंग्स. तर हा सेट आहे, हा एक म्हणजे टॉप्स आणि नेकलेसचा सेम सेट आहे. हे एक बनवलेला आहे. तर ह्याच्यावर पण मी ना टॉप्स वगैरे बनवलेले आहेत. आपण घातल्या खूप सुंदर दिसतो. आणि अजून एक डिझाईन बनवलेली आहे मी. ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते घातल्याच्या नंतर. हे ज्या आहेत ह्याच्या मी सध्या तीनच डिझाईन बनवलेल्या आहेत आणि टॉप्स आहेत. तर मी हे थोडेसे सिम्पलमध्ये आहेत आणि सेम तसेच फक्त थोडेसे अजून जास्त डेकोरेशन केलेले. एक हा एक जोड बनवलेला आहे आणि हा एक म्हणजे आपण जे नेकलेस आहे ना मिनी नेकलेस त्याच्यावरती हा बनवलेला आहे. सेम डिझाईन नेकलेसची आणि त्याची, आणि रिंग्स पण त्याच्यावरती पण मी सेम बनवलेले आहे. पण रिंग्स आहे त्यामुळे रिंग्स सगळे तुम्हाला वेगवेगळे आहेत त्या दाखवते. आणि ही हे नेकलेस, रिंग्स आणि हे टॉप्स ह्याच्यावरती पूर्ण सेट आहे, सेम डिझाईन आहे. आणि ही पण आहे सेम, फक्त ह्याचा कलर आहे ना तो कलर वेगळा आहे. ह्याचा एकदम व्हाईटिश आहे आणि ह्याचा थोडासा ब्राऊन कलर म्हणजे थोडासा वेगळे स्टोनचा कलर आहे. ही एक बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये कसे थोडेसे कलर वगैरे येत आहेत आणि मोत्याची पण रिंग बनवलेली आहे.
ही आहे मोत्याची रिंग. म्हणजे मी काय केले, जो कानातल्याचा जोड आहे ना सेम ती डिझाईन आणि मोत्याची आणि रिंगची डिझाईन प्रत्येक ह्याची ना सेम सेम बनवलेली आहे. म्हणजे आपण सेट पण डायरेक्ट घेऊ शकतो रिंग्स आणि टॉप्स वगैरे. आणि हे आहे कलरचे, पिंक कलर एक बनवलेला आहे. म्हणजे मी सध्या जास्त सेट नाही बनवलेले, हा एक पूर्ण जोड बनवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पिंक कलर आहे आणि.